सात. प्रतिज्ञा के लिए तयार होंगे? तयार. माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे सर्वांनी. मी शपथ घेतो की मी स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी 100 तास, म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती, माझे गाव, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण होऊ देत नाहीत. या विचारांचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा
स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे
मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल.
ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्या सारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
तेही माझ्या सारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करीन.
मला माहित आहे की
मला माहित आहे की
स्वच्छतेच्या दिशेने
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.
जय हिंद.